नको. वाव, नाशिक. नको, नाशिक नको. पडली बुवा अठ्ठाशे अठ्ठावीसशे. कुठं पडली बुवा ही? सोरतापुडा फाटा कुठं आला बुवा सर? सर कुठं आला? काय आहे का ओळखीचा? पाच तास तीस मिनटं म्हणजे डायरेक्ट नेहमी रात्रच व्हायची. हडपसरच्या पुढं दिसतंय हे. पड पडली नाशिकला का? नाशिकला लयच डिमांड आहे. काय विषय? नको, नाशिक नको. आयला पुण्याची काय पडना बुवा. वा, पालघर. इतकी डिमांड आहे तरी बी उबर रेट नाही देणार म्हणजे नाहीच देणार. इतका हरामखोर उबर आहे.